नागपुरात फुटपाथवर व्यावसायिकांकडून अतिक्रमण ही काही नवीन गोष्ट नाही. मात्र अशा बाजारपेठांमुळे स्थानिक नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतो. अशीच काहीशी स्थिती नागपुरातील शास्त्री लेआउट सहकारनगर भागातील नागरिकांची झाली आहे. या भागात सुरू असलेल्या अवैध मटण मार्केटमुळे स्थानिक नागरिक त्रस्त आहे. हे मटण मार्केट इथून दुसरीकडे स्थलांतरित करण्याची मागणी नागरिकांनी केली. याबाबत त्यांनी मनपा प्रशासन तसंच मुख्यमंत्री कार्यालयाला देखील निवेदन सादर केलं आहे. मात्र काहीही उपयोग होत नाहीये.
सहकारनगर शास्त्री लेआउटच्या मेन रोडवर असलेल्या अवैध मार्केटमुळे स्थानिक नागरिकांना मोठा त्रास होतोय. याबाबत UCNनं आढावा घेतला असता दुर्गंधी, वाहतूक समस्या, भटक्या कुत्र्यांचा हैदोस, अस्वच्छता, व्यापाऱ्यांची अरेरावी, प्रशासनाचं दुर्लक्ष अशा अनेक समस्यांचा नागरिकांनी अक्षरशः पाढाच वाचला.
मी जसं घराबाहेर पडतो, समोर सगळं कोंबडीचा बाजार दिसतो. इतके कुत्रे असतात की मी पायी जाते ना तर सतत भीती असते. असे चार पाच कुत्रे असतात तिथे. आणि एक तर रेसिडेन्शियल एरियात हे नकोच, हे माझं म्हणणं आहे. तर थोडंसं आणि सांगायचा मुद्दा हा की जसं हा कोंबडी बाजार पहिले वृंदावन अपार्टमेंटला होता, पण तिथे काही व्ही आय पी लोकं आहेत त्यांच्यामुळे तो उठला. नंतर तो फाईव्ह स्टार हॉटेल तिथे होणार म्हणून उठला. म्हणजे आम्ही फक्त मध्यमवर्गीय आहोत म्हणून आम्ही असेच आहोत का? आम्ही जर सगळ्या टॅक्स भरतो, सगळं करतो, ग्राउंड रेंट, म्हणजे आमचं पण म्हणणं तितकंच ऐकलं पाहिजे. म्हणजे आम्ही व्ही आय पी असावा हा महत्त्वाचा भाग नाही, आम्ही मध्यमवर्गीय हा पण महत्त्वाचा भाग आहे याच्यामध्ये. तर हीच एक रिक्वेस्ट आहे आमच्या सगळ्या भगिनींची, भावांची की बा इथनं हे उठावं, तेही लवकरात लवकर. जसं बहिणी म्हणाल्या की एन एम सी जे येतात, पण मला वाटतं त्याच्यातही असं असतं, फक्त आम्ही येतोय तेवढ्यापुरतं करा, आम्ही गेलो की लावून टाका. हे माझं म्हणणं आहे आणि हे खरं आहे. हे सगळ्यांना माहिती आहे की सगळं आधी सांगून ठेवलं असतं, आम्ही येतोय बरं का, बाजूला व्हा, आणि आम्ही गेलो की पुन्हा येऊन जा, असं आहे.
तर सगळ्यात महत्त्वाचा त्रास म्हणजे दुर्गंधी. दुर्गंधी जी आहे ती खूप जास्त होते आणि ट्राफिक जे आहे त्याचे समस्या भरपूर राहतात, कारण बरेचसे लोक आहे मटन चिकन खाणारे, तर ते येतात आणि गाडी लावतात तिथे रस्त्यावर. तर ज्या तिथनं जाणाऱ्या गाड्या आणि तो महत्त्वाचा म्हणजे वाहतुकीचा खूप जास्त रस्ता आहे, तर त्याच्यामुळे काय होऊन राहिलेलं आहे की तिकडच्या भागात एक रहदारीचा एक इश्यू आहे.
अस्वच्छता खूप जास्त प्रमाणात फ पसार होत आहे. त्याच्यामुळं ती कंपल्सरी इथून बाजूला व्हायला पाहिजे. त्याला अशा ठिकाणी जायला पाहिजे की जिथं कोणाला त्रास होणार नाही.
एन एम सीने त्यांना जी एक प प्रॉपर जागा अलॉट करून द्यावी. इथून रेसिडेन्शियल एरियामधून ते हलवून टाकावं. त्यांनी फुटपाथवरती एन्क्रोच केलेला, इथेच कोंबड्या बकरे वगैरे कापणं होते, हे काही बरोबर नाही आहे इथे. तर सगळं इथे हेल्थ हजार्ड पण आहे सगळ्यांसाठी आणि जसे कुत्रे वगैरे जमा होतात सगळ्यांसाठीच त्रास आहे. गाड्या ब्लॉक करतात, सगळं रस्ता ब्लॉक होतो. तर हे इथून हलवायला पाहिजे इमिजिएटली.
आमचं दार उघडल्याबरोबर आम्हाला मांसाचंच दर्शन होते. मासोळी, मा कोंबडी, मांस हे सगळे दर्शन होते. त्याच्यामुळे आम्हाला आमचे दारं खिडक्या बंद ठेवाव्या लागतात. त्या बंद ठेवणं म्हणजे मग त्या दारं खिडक्यांचा अर्थच नाही राहिला काही. गॅलरी वापरता येत नाही, दारं उघडता येत नाही. सतत चोवीस तास म्हणलं तरी चालते तिथे, चोवीस तास तिथे असतो. तेरा तास चौदा तास तर तो बाजारच असतो आणि त्या बाजाराच्या निमित्ताने तिथे घाण जितकी होते आणि त्या घाणीची स्वच्छता अजिबात नाही.
ते कुठे जाणार आहे, घाण किती राहणार आहे, दुर्गंधी किती येणार आहे. सकाळी शाळेला जाणारे मुलं आहे, त्यांच्या मागे तिथले मोकाट कुत्री लागतात. शाळा सुटल्यानंतर ती मोकाट कुत्री पुन्हा शाळेच्या मुलांच्या मागे लागतात. तर हे असे भरपूर त्रास आहे आम्हाला त्याच्यापासून.
याबाबत मनपा प्रशासनासह मुख्यमंत्री सचिवालयापर्यंत नागरिकांनी निवेदनाद्वारे पाठपुरावा केलाय. तरी देखील प्रशासनानं आपल्या समस्यांची दखल घेतली नसल्याचा रोष नागरिकांच्या बोलण्यातून जाणवला. आम्ही प्रशासनाला नियमितपणे टॅक्स देतो, तरी आम्ही त्रास का सहन करायचा, असा प्रश्न नागरिकांनी उपस्थित केला.
आता आम्ही एका प्रकारे टॅक्स देतो, सरकारला एका प्रकारे मदत करतो, तर सरकारने पण आमच्या समस्येवरती जे आहे ते समाधान लवकरात लवकर करावं अशी सरकारला विनंती आहे. त्या लोकांचं पण पोटपाणी जर त्याच्यावर आहे तर त्यांच्यासाठी पण एक पर्यायी जागा ही आपण त्यांना द्यावी सरकारला, अशी मी विनंती करतो.
शासनाकडे भरपूर पाठपुरावा केला, परंतु त्यांच्या याच्यावर काही त्यांच्या कानावरची जू रेंगत नाही. त्याच्यामुळे ते स्वस्थ बसलेले आहे अगदी, जसं की इथे काहीच नाही आहे कामच. सहाय्यक आयुक्त लक्ष्मीनगर झोन nagpur या सगळ्या कंप्लेंट केलेल्या आहे. त्याच्या कॉपी जी आहे त्या कॉपी मी मुख्यमंत्री कार्यालय ते कोणतं महानगरपालिका आयुक्त कोणाकडूनही मला कुठल्याही प्रकारचं लेखी निवेदन आलेलं नाही.
टॅक्स भरतो आहे, सगळं करतो आहे, पण आम्हाला पाहिजे तशी मदत सरकारकडून अपेक्षित आहे. आता येणारं इलेक्शन आहे कॉर्पोरेटरचं, तर आम्हाला त्यांना पण एक विनंती आहे की त्यांनी आमची हेल्प करायची. आणि याच्यात फक्त कुत्र्यांचा किंवा चिकनचा किंवा पैशाचा व्यवहार नाही आहे, पण हा एक हेल्थ हजार्ड आहे. इथे खूप घाण होते, त्याच्यामुळे खूप रोगं पसरतात. इथे सगळ्यांचे घरं आहे, या घरात आया बहिणी सगळ्या राहतात. रात्रीचं कोणा कोणाचं पण फिरणं शक्य नाही आहे आणि पोलीस पण लक्ष देत नाही आहे आणि एन एम सी पण लक्ष देत नाही आहे. तर सगळ्यांना विनंती आहे की त्यांनी लक्ष द्या. गाड्या आल्या एन एम सीच्या, त्यांनी उचलल्या, पण यांनी काय केलेलं आहे की आता सगळं चिकनचे ते केजेस बनवलेले आहे आणि ते त्यांच्या गाडीवर ठेवतात. एन एम सीचे कार्य अधिकारी आले की घेऊन जातात, वापस अर्ध्या तासात लावून देतात. तर मार्केट कधीच बंद होत नाही. एन एम सी येते, ते सामान जातं आणि वापस लागून जातं.
चार वेळा आले अतिक्रमणवाले, चार वेळा आले, दोन तासात परत जसं तसं. म्हणजे काही देखावा केल्यासारखं करतात किंवा आम्ही केलं काम आणि त्याचा उपयोग काहीच होत नाही.
मुख्यमंत्र्यांच्या मतदारसंघातच नागरिकांच्या समस्यांकडे प्रशासन लक्ष देत नसेल तर शहरातील इतर भागांचं काय? आता मनपा प्रशासन या अवैध बाजाराबाबत काय निर्णय घेतं याकडे नागरिकांचं लक्ष लागलंय. कॅमेरा पर्सन जितेंद्र खापरेसह Rahul Joshi, U C N news, Nagpur.